The comments, Jio comments.
चला झोपायला. जा तू जाऊन झोप.
नाही काय?
वर पण पडत का काय मला ते कळत नाही.
सर्व काय नाही, ते लाईटीने येतात.
मुळे
लाईट दार उघडलं की लगेच आत येतात. तर मी काल काल बघितलं, खिडकीतून येत होते, खिडकीतून. या पटपट पटपट पटपट. ए बाबू, काय चाललंय? लाईक केलंय, कॉमेंट्स नाही केले. कोण आहे? लागलं का? कॉमेंट्स करा. लाईक केले आहे. Ashwini Somoshi चॅनलमध्ये स्वागत आहे. कॉमेंट्स करा.
दीदी एक जण आली. कॉमेंट्स आली नाही सुरूच बघते जिओचं वाय.
स्वागत आहे. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. कोण आहे? लाईक केले आहे. समज सम समजणार कसं काय कोण आहे? सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. कॉमेंट्स करा. प्ले डेली ब्लॉगमध्ये आज मस्तपैकी झिंग्याची रेसिपी टाकलेली आहे, नक्की जाऊन बघा.
आली आली आली.
झिंगा रेसिपी आहे. हाय हाय, स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये.
आराध्या इयरिंग
शीतलताई, स्वागत आहे तुमचं अश्विनी सो सोमोशी चॅनलमध्ये.
वे
स्वागत आहे तुमचं अश्विनी. कुठ कुठं आहात? नवीन आहात आज? Ashwini Somoshi मध्ये सोमोशी चॅनलमध्ये स्वागत आहे. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
Oh yes, yeah. Oh yes, yeah. It's like
ए सांगा.
नमस्कार.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि
हाय शीतलताई.
Hi hold termination system. Hi शीतलताई.
हो.
हाय हाय शीतलताई, तुम्हाला हाय म्हणत आहे. स्वागत आहे सर्वांचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. भरपूर जण आहे कॉमेंट्स नाही करत आहे. संदीप दादा, श्री स्वामी समर्थ. लाईक डन तुम्ही केले का?
श्री स्वामी समर्थ.
जेवण झालं का? हो हो, जेवण झालेलं आहे संदीप दादा. तुमचं झालंय का संदीप दादा? जेवण झालेलं आहे.
राजेश दादा म्हणतात आपण कुठून आहात?
राजेश दादा कर्नाटकहून बोलत आहोत, पुणेकर आहोत. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद दादा.
धन्यवाद.
संदीप दादा धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. शीतल हो का?
जेवण झालं माझं ताई.
हो हो, चालतंय चालतंय. आमचेही झाले दादा जेवण, आमचंही जेवण झालं ताई.
ताई तुम्ही कोळंबी
हो.
कोळंबी मंदिर कौनसा मसाला, कोळंबीमध्ये कौनसा मसाला यूज करता याचा तुमचे <clears throat> दोन व्हिडिओ
तुझे तुझे देते मामाने माझी चॉकलेट पाठवली.
बघायचे आहे, दोन व्हिडिओ बघायचे आहे.
हा
ताई तुम्ही कोळंबीमध्ये कोणता मसाला यूज करता?
पटकन
चिकन मसाला आणि
चिकन मसाला ना मिरची पावडर, घरची मिरची पावडर आहे.
One, two,
दुसरं काही नाही, फक्त चिकन मसाला
हो, आणि
six, seven, eight.
आणि
घरची मिरची पावडर आहे, घरी बनवली, म्हणजे जास्त तिखट नाही.
One, three, four, five, six, seven, eight.
मुलींसाठी बनवत राहते मी. फक्त कलर व्यवस्थित येतो, कलर छान येतो, रेड कलर छान येतो आणि तिखट होत नाही. मुलींसाठी बनवत असते मी. नॉनव्हेजचे पदार्थ जास्त करून मुलींसाठी असते आणि ते दिसायला छान दिसले पाहिजे, रेड वगैरे झाले पाहिजे आणि तिखट नाही झाले पाहिजे, यासाठी मी घरची मिरची पावडर वापरते.
<clears throat> स्वप्नील दादा नमस्ते ताई.
स्वप्नील नमस्ते नमस्ते स्वप्नील दादा.
<clears throat> Sandeep दादा म्हणतात चॉकलेट दिलेले आहे.
संदीप दादा चॉकलेट पाठवले मुलीला, धन्यवाद दादा, धन्यवाद.
संदीप दादा म्हणतात ताई दाजीची तब्येत कशी आहे?
ताई
व्यवस्थित आहे दादा आता.
ठीक आहे आता, बऱ्यापैकी ठीक आहे.
शीतल ताई म्हणतात ताई तुम्ही कोळंबीसाठी कोणता मसाला यूज करता? तोच ताई चिकन मसाला आणि आमचा घरगुती लाल मिरची पावडर आणि आमचा घरगुती मसाला आहे तो यूज करतो.
चिकन मसाला आणि लाल मिरची पावडर.
घरगुती मसाला असतो आमचा, तो वर्षभरासाठी आम्ही एकदाच बनवून ठेवतो.
हो, बनवून बनवून ठेवत राहतो.
सांगितलं
त्याच्यामध्ये गरम मसाला वगैरे सगळं असतो.
सर्व सर्व गरम मसाल्यामध्ये सर्व येतं. पांडुर पांडुरंग दादा, पा पांडुरंग.
पांडुरंग दादा, पांडुरंग Pandurang Sandeep दादा म्हणतात लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा सगळ्यांनी धन्यवाद.
Who told Huh? Who told? With the that time toilet
हो हो दादा, धन्यवाद धन्यवाद.
<clears throat>
किती बडबड करताय का तुम्ही?
धन्यवाद धन्यवाद दादा.
आणि शीतलताई आपल्या आय डी वरती मोठा व्हिडिओ पण अपलोड केला आहे,
आई आई
हो कोळंबीचा ना.
तिथं तुम्हाला पूर्ण कोळंबी रेसिपी रेसिपी पाहायला भेटेल.
हो हो ताई, नक्की जाऊन बघा, कशी वाटते तेही सांगा. शीतल.
आणि जी बनवलेली आहे ती एकदम साध्या पद्धतीने बनवलेली आहे.
हो एकदम साधे झटपट.
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये जर कांदा खोबऱ्याचं वाटण घातलं तर अजून सुरेख लागते ते.
हो आणि ओल्या खोबऱ्याच्या वाटणात बनवली ना तर खूपच छान लागते.
यार ग्रुपवर जमा केले.
सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा आणि आजचे व्हिडिओ नक्की जाऊन बघा. आजचे व्हिडिओ आणि एक लॉंग व्हिडिओ टाकलेला आहे कोळंबीचा, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. हो तुम्ही फिश
शीतलताई म्हणतात तुम्ही फिश फ्रायचे पण व्हिडिओ टाकता का?
फ्राय.
शीतलताई आमचं कॉमेडी चॅनल आहे,
हो आणि डेली ब्लॉगमध्ये मी छोटे छोटे रेसिपी.
आम्ही डेली ब्लॉगमध्ये छोट्या छोट्या रेसिपी टाकत असतो.
हो आणि
कॉमेडी चॅनल आहे त्याच्यामुळे जास्त रेसिपी नाही टाकता येत ताई. आपलं डेली ब्लॉगच्या हिशोबाने आम्ही जशा जसं आम्ही घरचे जे आयटम बनवतो तेच दाखवत असतो.
हो आणि तुमची जर हे असेल तर नक्की आम्ही दाखवू फिश फ्राय.
आई हो ठेवलं.
शीतलताई शीतलताई तुमचं चॅनल आहे का?
हे माहित नाही का तुला मम्मी कशी करताय?
शीतलताई तुमचं चॅनल आहे का? रामदादा म्हणतात जय श्री राधे, जय श्री राधे दादा.
जय श्री राधे दादा, रामदादा, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. बाय.
संदीप दादा म्हणतात बाई ताई काळजी घ्या. ओके ओके दादा.
हो हो काल आलते का संदीप दादा? आलते ना लास्ट वाटलं.
लाईव्हला लाईक करा,
बाय बाय संदीप दादा, धन्यवाद धन्यवाद.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी.
नाही नाही म्हणतात. ओके ओके ताई, चालते चालते.
शीतलताई तुम्हाला फिश डिशेस आवडतात का?
आज आम्ही फिश डिश बनवली आहे.
माझ्या मुलीला आवडते जास्त नॉनव्हेज पदार्थ.
भीमकन्या आर्याताई तुझं नाव तुझं नाव ताई
नमस्कार नमस्कार ताई. ताई माझं नाव Ashwini Somoshi आहे ताई. जे आय डीचं नाव आहे तेच माझं नाव आहे आर्या ताई. आणि मुलीचं नाव विचारत असेल तर तिचंही नाव आर्याच आहे.
माझं सांग.
आर्या अँड अनुष्का.
हा तसं.
उद्धव दादा म्हणतात हॅलो.
हॅलो हॅलो उद्धव दादा, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. आराध्या आणि आम्ही तिला आर्या म्हणत राहतो. खाली हात खाली हात.
आ- आम्ही तिला बाबिया म्हणत
सोमनाथ दादा हाय.
हाय हाय सोमनाथ दादा, स्वागत आहे. हो मला खूप आवडते. हो का, चल.
शीतलताई म्हणतात हो मला खूप आवडतात. हो का ताई? आमच्या मुलींना पण फिश चिकन वगैरे खूप आवडतं ताई, नॉनव्हेज जास्त आवडतं.
आणि खास आज मुलींसाठीच बनवलेली कोळंबी.
हो, त्यांच्यासाठी घेतली. आणि इकडे जास्त भेटत नाही ताई, आम्ही कर्नाटकला राहतो, जास्त करून नाही भेटत. बांगडा जास्त भेटतो इकडं, बांगडा मच्छी जास्त आणि एक बुताई म्हणून असते, ह्या दोन मच्छी जास्त चालतात इकडं.
शीतलताई, तुमची आवडती फिश डिश कोणती आहे? शीतलताई, तुमची आवडती फिश डिश कोण कोणती आहे?
काय करायचं?
छाया किचन आणि व्लॉग, हाय ताई, कशा कशा आहेत?
हाय हाय छायाताई, मस्त आहे मस्त आहे छायाताई,
आपल्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे.
स्वागत आहे छायाताई.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. छायाताई स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की आपले चॅनल, आपले कॉमेडी असतात, नक्की जाऊन बघा. पांडुरंग दादा, पांडुरंग पांडुरंग स्वागत आहे तुमचं. पुढे बोला, पुढे बोला दादा. पापलेट हो का? पापलेट
पापलेट आमचे पण तेच आवडते आहे ताई.
पापलेट
आम्हाला पापलेट खूप.
आम्हाला आम्हाला पण पापलेट खूप आवडतं.
ताई तुम्ही कुठून आहात?
शीतलताई, शीतलताई आपण कुठून आहात?
शीतल ताई तुम्ही कुठून आहात?
बाबू आहे देव बाबू
पापलेट म्हटलं ना आमच्या नवरा बायकोंना आवडती आमची फिश म्हणजे पापलेट.
आई, पापलेट म्हणजे काय ग?
छाया किचन ताई म्हणतात तुमची कोळंबीची रेसिपी बघितली, खूप छान. छायाताई धन्यवाद.
नको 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 नको, ते सगळे हे होतील मी तिला सगळं.
धन्यवाद धन्यवाद छायाताई, छायाताई धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यावर लाईक करत चला, लाईक करत चला, म्हणजे आम्हालाही कळते.
लाईक करा आणि कॉमेंट्स करा तर आम्हाला समजतं आम्हाला कुठून पाहतात तुम्ही म्हणून.
हो,
दीदी तर ह्याच्यावर आली तू.
हाय हाय.
दीदी तुझ्या आले ते.
खाय खायला खूप छान लागते. हो हो हो, खायला.
हो, खूप छान लागते. विनोद दादा हाय.
विनोद दादा हाय, स्वागत आहे विनोद दादा.
आई आई,
जय जय शिवराय ताई, जय शिवराय.
जय शिवराय, जय शिवराय तुम्हाला. मी
शीतलताई म्हणतात मी मुंबईवरून आहे.
फर्स्ट टाइम आपने एवढे
हो का ताई?
हो का? मुंबई मुंबईची फेवरेट आहे मग तिकडली मच्छी ती. मुंबईला होतो त्यावेळेस म्हणजे मच्छी जास्त तीच आणायचे, त्यांना खूप आवडते ती मच्छी, तर तीच मच्छी जास्त आणायचे.
मुंगी पण चालेल. कशाला?
छायाताई छायाताई म्हणतात मी सपोर्ट केला आहे, मलाही सपोर्ट करा.
हा एक मिनिट,
नक्की नक्की ताई.
ओके ओके ताई, नक्की नक्की. तुमचंही चॅनल आहे का?
आमची आमची लाईव्ह संपली का ताई, आम्ही लगेच तुम्हाला तुमचं चॅनलला सर्च करतो आणि तुम्हाला सपोर्ट करतो ताई.
हो हो, तुमच्या आमच्या व्हिडिओ खाली कॉमेंट्स केले असेल तर नक्की आम्ही तुम्हाला हे करतो, म्हणजे आम्ही
ड्रीम विलेज लाईफ, तुमचं गाव कोणतं दादा? आम्ही कर्नाटकवरून आहेत पण आम्ही पुणेकर आहोत.
पुणेकर आहोत. जॉबसाठी
मी येऊ का जाऊ? चला येऊ का मी जाते? नका नका थांबा.
या या.
छायाताई म्हणतात लाईक केलं, धन्यवाद छायाताई.
धन्यवाद धन्यवाद छायाताई, धन्यवाद.
मी येऊ का जाऊ हसत आहे.
विनोद दादा म्हणतात जेवण झालं का तुमचं?
हो हो, जेवण झालेलं आहे.
मी मी मोठी
छायाताई म्हणतात हो छाया किचन नक्की बघा. नक्की नक्की ताई.
हो हो, नक्की नक्की. रेसिपीचे रेसिपीचे आहे का ताई तुमची?
रेसिपीच आहे ना छाया किचन अँड ब्लॉग, म्हणजे त्यांचे किचनचे पण रेसिपीचे पण आहेत वाटतं आणि ब्लॉग्स पण आहेत, ब्लॉग पण टाकतो ते.
हा, किचन म्हणा तेव्हाच म्हटलं. हा, मी मुंबई येथे राहते. हो का, चालते चालते.
छायाताई पण मुंबईवरून आहेत. खूप छान ताई.
मुंबईवरून आहात.
विनोद दादा तुम्ही काय करता ताई?
मी मी लेडीज टेलर आहे,
ताई लेडीज टेलर आहे आणि दादा मी मँगलोर एअरपोर्टला जॉब करतोय.
जॉब करत आहे ते. मी लेडीज टेलर आहे.
आणि आपण यूट्यूबवरती चॅनल ओपन केलेला आहे आणि चांगल्यापैकी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे सर्वांनी.
मी बेताने स्कूल आहे.
हो ताई, ओके ओके छाया ताई, हो ताई नक्की म्हणत आहे. ओके ताई.
विनोद दादा म्हणतात ओके नक्की ना.
हम्म, हम्म,
छायाताई म्हणतात हो ताई नक्की.
हो.
विनोद दादा म्हणतात
हम्म, हम्म.
मी शहादा राहती. शहादा राहती काही समजलं नाही दादा. शहाडला का? शहाडला म्हणायचंय का तुम्हाला? मी शहाडला राहते असं म्हणायचंय का तुम्हाला? शहाड कुठलं, कल्याण साईडचं का दादा? <clears throat>
सर्वांचं स्वागत आहे. ताई तुम्ही आता
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
ताई तुम्ही आता जे भाजी बनवली होती ती भाजी मी आज
शीतलताई म्हणतात ताई तुम्ही आता जी फ्रॉन्सची भाजी बनवलेली होती ती भाजी मी आज ट्राय केली, खूप छान बनलेली. धन्यवाद धन्यवाद शीतलताई,
हो का ताई?
आम्ही पण.
खूप छान. आम्ही आता बनवली, तुम्ही कधी लगेच बनवली, लगेच टेस्ट पण केली ताई.
हो.
कारण आमचा व्हिडिओ तर आता आठ वाजता अपलोड झालाय ताई. शीतलताई आमचा व्हिडिओ तर आता आठ वाजता अपलोड झालेला आहे. त्याला प्रॉन्स बोलतात, प्रॉन्स बोलतात त्याला.
हम्म? हा हा हा, मी पण ऐकलेलं पण
विनोद दादा म्हणतात मी शहाडला राहतो.
बनवली.
ओके ओके दादा चालतंय, धन्यवाद.
हो हो हो, चालते चालते.
सोमनाथ दादा हाय.
हाय हाय सोमनाथ दादा हाय.
विनोद दादा म्हणतात मी नंदुरवरून, मी नंदुरबार साईडला. ओके दादा.
हो का, चालते चालते दादा, धन्यवाद धन्यवाद. भरपूर लांबून बघताय.
नवीन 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 आहात नक्की आपल्या चॅनलवर जाऊन आपले व्हिडिओ बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आवडल्यास व्हिडिओ आवडल्यास.
जी आपण रेसिपी दाखवली ना ताई, ती एकदम साध्या पद्धतीने दाखवलेली.
हो.
आणि ती रेसिपी जर म्हणजे आपण पुन्हा एकदा ट्राय करू, त्याच्यामध्ये वाटण वगैरे टाकून खूप छान अशी रेसिपी लागते ते.
कोकणी साईटमध्ये म्हणजे खूप साईडला कोकणी म्हणजे रत्नागिरी
कोकण साईडला, रत्नागिरी साईडला त्याच्यामध्ये
खोबरं, ओलं खोबऱ्याची रेसिपी, ओलं खोबरं
खवलेलं ओलं खोबरं वापरतात त्याच्यामध्ये.
खूप छान लागते ती भाजी.
तुमच्याकडे पाऊस पडला का दादा? खूप पाऊस पडला.
हो हो, पाऊस भरपूर झालेला आहे. दोन आठवड्या मुलींना सुट्ट्या होत्या.
मधुकर गायकवाड दादा नमस्कार.
मधुरकर दादा नमस्कार नमस्कार.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. आपले कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की कसे वाटतात तेही सांगा. काय
विनोद दादा म्हणतात ताई तुमचे मिस्टर काय करतात? दादा मी जॉब करत आहे.
एअरपोर्टला जॉबला आहे. एअरपोर्टला जॉब करतात.
मला वाटतं नारळ आणून ठेवा, अंकलची वाट पाहून नाही आले तर असं पण सकाळसाठी लागूनच
हा हा
आले तर तो नारळ तसंच ठेवू.
हा, फक्त वरचं काढून आणायचं. पाच वाले दुकान उघडं थांबून जाते. ताई नमस्कार नमस्कार म्हणत आहे सर्वांना.
आणि आपल्या आपली मराठी संस्कृती ताई सुजाता ताई आहे, यांचंही चॅनल आहे मित्रांनो, त्यांच्याही चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा.
संस्कृती सुजाताताई नमस्कार.
नमस्कार सर्वांना म्हणत आहेत.
सुजाताताई तुम्हाला नमस्कार, स्वागत आहे तुमचं.
जेवण झालं का दादा ताई? जेवण झालं ताई, आपलं झालं का?
ताई जेवण झालेलं आहे, तुमचं झालं का जेवण?
आणि बरे आहेत का सगळ्या मुली वगैरे, सगळे बरं आहेत का?
हो.
विनोद दादा म्हणतात ताई तुम्ही लाईव्ह लाईव्हला एकटे दिसता. नाही नाही दादा, मी पण असतो.
आहे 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 ते आहे.
माझी तब्येत बरी नसती त्याच्यामुळं लाईव्ह वरती जास्त मी थांबत नाही.
कुठून लागलं?
तुमचे मिस्टर कुठं आहेत लाईव्हला?
आहे आहे इथेच आहे.
शेजारीच आहे दादा, शेजारीच आहे, शेजारीच बसलेलो आहे. तब्येत बरी नाही त्याच्यामुळे दादा लाईव्हला मी जास्त थांबत नाही.
वा, घ्या घ्या काय घ्या.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनल सबस्क्राईब करा.
हो छान आहेत सगळे, खूप छान, धन्यवाद ताई.
हो छान आहे. ओके ओके, आम्ही पण मस्त आहोत.
ए त्या माव मावशींना हाय.
हाय.
त्यांच्या दीदी कशा आहे तुमच्या म्हणा.
म्हणा म्हणा तुमच्या सगळ्या दिद्या कशा आहेत?
दीदी कशी आहे? तुझ्या सगळ्या दीदी कशा आहे?
हा, आता तुला चॉकलेट पाठवलं.
हाय हाय.
Thank you म्हणा.
Thank you.
धन्यवाद सुजाताई, धन्यवाद. शरद दादा म्हणतात राधा कृष्णाची जोडी.
राम.
धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
शरद दादा धन्यवाद. विनोद दादा म्हणतात ताई तुमची मुलगी क्यूट आहे.
हो धन्यवाद दादा, धन्यवाद.
पण काय म्हणतात ते? ते म्हणतात तुमची पोरगी क्यूट आहे. Thank you म्हणतात.
Thank you.
झालं का जेवण? झालं का सर्वांचं मित्रांनो? असाच सपोर्ट करत राहा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब.
सुजाताई सुजाताई जेवण झालंय का? आणि मुलींचं काय चाललंय? शाळा वगैरे कसं काय त्यांच्या? आमच्याकडे सुट्ट्या होत्या पावसाळ्याच्या, आठवड्याभर पूर्ण सुट्ट्या देतो वाटत नाही. पाऊस भरपूर चालू आहे ना. आज आज दिवसभर पाऊस नाही आलेला. चला खाली उतर. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. आपले व्हिडिओ जाऊन बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जेवण तर हो का?
जेवण करायचं आहे आता, मुलींचा अभ्यास चालू आहे.
चालते चालते ताई. आमच्या मुलींचा लवकर अभ्यास होतो, लवकर अभ्यास करून लवकर झोपायची तयारी असते. मोठी मुलगी झोपली आता.
विनोद दादा म्हणतात ताई तुमचं शिक्षण किती? दहावी पास. दहावी पास दादा.
दहावी दहावी हे झोपले ते झोपले
दीदी मुंगी. दीदी मुंगी.
नाही चाव बांबू ते हात काढ साईडला. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी असतात.
अनुष्का हे बाळा चल आतमध्ये चल, चल उठ.
आज ना जा दीदीला घेऊन जा, दीदीला जाऊ त्या त्या प्लेसवर झोप.
हम्म, छोट आहे.
बाहेर ये.
नाही नाही ए जाय तू पण झोपून घे. आथरून टाकलेलं आहे बघ.
हम्म. मला
कावीळ बरी झाली का? हो हो, कमी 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 प्रमाणात आहे आता सध्या तरी. कमी प्रमाण कमी झालेलं आहे कावीळचं.
निकिता ताई, कावीळ बरी झाली का? हो हो ताई, कमी झालेली आहे, आराम पडलाय.
होय. आणि निकिता ताई, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नमस्कार, स्वागत आहे. नाही,
संस्कृत ताई म्हणतात बाय ताई, दादा नंतर भेटू, शुभरात्री.
ओके ओके ताई, ताई संस्कृत आहे आपल्या ताई. ओके ओके, नंतर भेटू. मुलींचा अभ्यास चालू आहे तुमच्या, अभ्यास घ्या त्यांचा आणि जेवायचंही आहे तुम्हाला. धन्यवाद धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल.
ताई तुम्हाला किती मुलं आहेत?
दोन दोन मुली आहे,
चाय आहे.
हा हा आलो.
दोन मुली आहे. कुठून आहे ताई? कर्नाटकहून बोलत आहोत. कर्ना कर्नाटकहून बोलत आहोत सुनील दादा.
चुश चुश चुश.
पुणेकर आहोत पण कर्नाटकहून बोलत आहोत, जॉबसाठी कर्नाटकला आहोत. स्वागत आहे सुनील दादा तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. हे हो नको ना, झालं झालं. सर्वांचं स्वागत आहे. नक्की आपले व्हिडिओ जाऊन बघा, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. हाय हाय. हे मागव ना,
सुनील दादा म्हणतात कुठून आहे आपण ताई?
कर्नाटकहून ते केलं मी.
ऋषभ दादा हाय.
हाय हाय.
शिवम दादा आलेले आहेत, म्हणतात पाच नंबरचं लाईक डन केलेलं आहे.
लाईक, धन्यवाद धन्यवाद शिवम दादा, धन्यवाद.
चला good night, bye.
Bye bye. Okay okay.
Vinod दादा म्हणतात ताई तुमच्याकडे काय फेमस आहे?
Idli sambar,
idli sambar, idli dosa.
idli Idli sambar कर्नाटकला इडली सांबार फेमस आहे. इडली सांबार, उत्तप्पा.
सुनील दादा म्हणतात आम्ही गुलबर्ग्यावरून आहे. हो का दादा, जवळचेच आहेत तुम्ही,
हो का दादा, धन्यवाद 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 दादा, भरपूर लांबून बघताय आपले.
जवळचेच आहेत.
हा इकडलेच का?
आई
हा
गुलबर्गा इकडं कर्नाटकमध्ये,
आई
ते इकडे ते इकडे ठेव.
कर्नाटक गुलबर्गामध्ये चालू. हा चांद आणि ते गुलबर्गेचे.
हा धन्यवाद धन्यवाद. आणि आपले व्हिडिओ नक्की जाऊन बघा, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा तुमच्या पाहिजे मग. हे पडत
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा. भरपूर जण आहे. कॉमेंट्स लाईक कुणीच नाही केले, फक्त चार लाईक आहे, चार लाईक आहे फक्त. कॉमेंट्स करा, लाईक करा.
सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
दीदी बघ मी लई जमा केले.
कॉमेंट्स करा म्हणजे आम्हाला कळेल. भरपूर जण आहे. कर्नाटकमध्ये काय करत ताई?
दीदी, मी दोन जमा.
कर्नाटकमध्ये मिस्टर जॉबला आहे एअरपोर्टला आणि मी लेडीज टेलर आहे.
काय काय झोपायला? हा, आलो दोनच मिनिटं फक्त, दोनच मिनिटं.
जॉब करता जॉब करता मिस्टर, मी लेडीज टेलर आहे.
आणि शाळेत काकांची लाईट चालू झाली.
आणि सर्वांचेच धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi चॅनलमध्ये. आपले कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. एक बघ बरं गाडी आली का?
आम्ही चिमणी आहे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा निकिता ताई. Okay okay.
हो ताई, चालते चालते. तुम तुम्ही आमच्या शॉर्ट व्हिडिओ खाली कॉमेंट्स करा, आम्हीही नक्की तुमच्या चॅनेलला सबस्क्राईब करू.
नाही आली. मला वाटतंय गावाला गेली.
आपलं गाव कुठले? कॉमेंट्स करा म्हणजे कळेल आम्हाला ही केस लागेल. आणि भरपूर जण आहे, लाईक नाही केले कुणीच, लाईक करा.
आणि आपल्या
जपळ झोपली.
आणि आपल्या कोणीच नाही करत, आपण त्यांना करतो नाही.
हो, मी तुमचे व्हिडिओ पाहते.
हो, मी तुमचे व्हिडिओ पाहता.
चालतंय चालतंय ताई, आम्ही पण तुम्हाला सबस्क्राईब करू आणि तुम्हाला सपोर्ट करू.
हो हो ताई, तुम आमच्या एका व्हिडिओ खाली, शॉर्ट व्हिडिओ खाली ताई कॉमेंट्स करा म्हणजे आम्ही लगेच तुम्हाला हे करू. आणि ताई धन्यवाद, व्हिडिओ बघतात. गाव कोणते आहे ताई? गाव पुणेकर आहोत आम्ही, पुणेकर आहोत, पण जॉबसाठी इकडे आहोत कर्नाटकला. जॉबसाठी कर्नाटकला आहोत. जय जय शिवराय, जय शंभूराय, जय जय महाराष्ट्र.
सोपान दादा.
सोपान दादा, सोपान दादा स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. भरपूर जण नवीन नवीन जॉईन होतात, नक्कीच आपले व्हिडिओ जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात आपले, कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. आवड आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चल बरोबर एक मन कर.
बघ काळजात पण चावला.
हम्म. हम्म.
उठ चल.
ए, ए, तोंडात घालती पोर तर.
खेळ. अरे ते मला पाणी आणि गोळी घ्यायला आई मला पाणी.
थांब मी देते पहिले, नारळ आणते, नारळ नंतर हे करणार का?
चला तर मित्रांनो, बाय सर्वांना, घ्या काळजी.
हो.
आई, आज मला इथं नारळ आणतो.
Good night, good night.
Good night, good night. थांब मी देते.
हम्म. हम्म.